खोतवाडीतील एकावन्न फूट उंच हिंदवी स्वराज्य ध्वज स्तंभासाठी महावितरणची तार हटवण्याचा निर्णय, आमदार राहुल आवाडे व सानिका आवाडे यांचा पुढाकार. खोतवाडी येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान खोतवाडीच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या एकावन्न फूट उंच भव्य हिंदवी स्वराज्य ध्वज स्तंभाच्या स्थळावर महावितरण कंपनीच्या विद्युत तारांमुळे अडथळा निर्माण होत होता. आज आमदार राहुल आवाडे व नूतन कोरोची जिल्हा परिषद सदस्य कुमारी सानिका आवाडे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन अडथळा ठरणाऱ्या तारांचा तातडीने निपटारा करण्याचे निर्देश दिले. महावितरणकडून आवश्यक कार्यवाही त्वरित सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले असून ध्वज उभारणीचे काम सुरक्षितरित्या व कोणत्याही अडथळीशिवाय पार पडावे यासाठी प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, प्रसाद जाधव आदींसह शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख पदाधिकारी, धारकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.